तसं बघायला गेलं तर महानगरपालिका संपूर्ण राज्यात होत आहेत, पण टीव्ही उघडला की कुठल्याही चॅनलवर दिसतंय ते फक्त छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगरमधील भाजप कार्यकर्त्यांचा उद्रेक. कारण इथे आज प्रश्न हा नाही की कोण जिंकणार, प्रश्न हा आहे की भाजप जिथे 10 वर्षांची मेहनत करून उभा राहिला तिथेच त्यांचं संघटन आतून का हादरतंय? तिकीट नाकारल्याचा राग इतका टोकाला का गेला की कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, कार्यालयावर ठिय्या आंदोलन झालं, नेत्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही केवळ नाराजी आहे की भाजपच्या स्थानिक राजकारणासाठी धोक्याची घंटा? आज आपण बातमी सांगणार नाही, तर या घटनेच्या पलीकडे जाऊन समजून घेणार आहोत नेमकं कुठे चूक झाली, निर्णयात की नेतृत्वात, आणि याचे पडसाद भाजपसाठी कसे उमटू शकतात. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक ही साधी स्थानिक निवडणूक नाही. तब्बल 10 वर्षानंतर ही निवडणूक होते आणि त्यामुळेच प्रत्येक पक्षासाठी ही प्रतिष्ठेची पण त्याहूनही महत्त्वाची संघटनात्मक परीक्षा आहे, विशेषतः भाजपसाठी. कारण गेल्या काही वर्षात शिवसेनेची पारंपरिक ताकद असलेल्या या शहरात भाजपने स्वतंत्रपणे बूथ लेव्हलपर्यंत संघटन उभं केलं. कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश होते, तयारी करा, लोकांमध्ये जा, प्रभाग पातळीवर पकड मजबूत करा, आणि ते झालं सुद्धा. ग्राउंड लेव्हलवर कार्यकर्त्यांनी वेळ दिला, ऊर्जा दिली, पक्षासाठी उभे राहिले. त्यामुळेच या निवडणुकीकडे भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपली निवडणूक म्हणून पाहिलं. मात्र ऐन उमेदवारीच्या वेळी चित्र बदललं. युती तुटल्यानंतर भाजप स्वबळावर लढणार म्हणजे कार्यकर्त्यांना संधी मिळणार ही अपेक्षा होती. पण अनेक प्रभागांमध्ये जे घडलं त्याने कोर कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. वर्षानुवर्षे पक्षासाठी काम करणारे, सर्वेक्षणात तुलनेने मजबूत ठरणारे उमेदवार बाजूला ठेवून अलीकडेच पक्षात आलेल्या नव्या चेहऱ्यांना तिकीट दिलं गेलं, असा थेट आरोप आहे. महानगरपालिका निवडणूक ही लोकसभा किंवा विधानसभा सारखी नसते. इथे चेहरा, ओळख आणि स्थानिक काप महत्त्वाचं असतं. म्हणूनच ही निवडणूक कार्यकर्त्यांची म्हटली जाते आणि इथेच भाजपकडून आपला कोर कार्यकर्ता दुखवला गेला अशी भावना उफाळून आली. या नाराजीला केवळ भावनिक प्रतिक्रिया म्हणून पाहणं ही मोठी चूक ठरेल, कारण कार्यकर्त्यांचा आरोप केवळ तिकीट नाकारण्यापुरता नाही तर निर्णय प्रक्रियेवरही आहे. जिंकण्याची क्षमता बाजूला ठेवून जवळीक पाहिली गेली असा आरोप उघडपणे केला जातोय. एका प्रभागात अतुल सावे यांच्या जवळच्या व्यक्तीला उमेदवारी मिळाल्याचा आरोप आहे. जवळची व्यक्ती कोण तर सावेंचे PA, तर दुसरीकडे भागवत कराड यांनीही त्यांच्या प्रभागाखालील उमेदवाराला संधी दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे काही कार्यकर्ते तर थेट भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणाचा हवाला देत सांगतात की काही उमेदवारांना 1-2% जास्त जिंकण्याची शक्यता नाही, तरीही त्यांनाच तिकीट मिळालं. त्यात आरोप करणाऱ्या कार्यकर्त्यांची टक्केवारी बघितली तर विनिंग कॅन्डिडेटची होती. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो, हा निर्णय संघटनेचा होता की काही व्यक्तींच्या पसंतीचा?
यात आणखी एक संवेदनशील मुद्दा पुढे येतो, सामाजिक आणि आरक्षणाचं गणित. काही प्रभागांमध्ये महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागांवर पुरुष उमेदवार दिल्याचा आरोप आहे, तर काही ठिकाणी ओबीसी महिला उमेदवार उपलब्ध असताना ओपन महिला उमेदवाराला तिकीट देण्यात आलं. स्थानिक राजकारणात अशी समीकरणं फार महत्त्वाची असतात, कारण याचा थेट परिणाम मतदारांच्या मानसिकतेवर होतो. जेव्हा मेहनत घेणारा कार्यकर्ता बाजूला पडतो आणि मोठ्या लोकांचा चेहरा पुढे येतो, तेव्हा संघटनेची ऊर्जा कमी होते. याच असंतोषाचा उद्रेक आपण रस्त्यावर पाहिला. भाजप कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन, घोषणाबाजी, गाड्या अडवणं, फोटो फाडणं हे सगळं केवळ तात्कालीन रागाचं लक्षण नाही, तर साचलेल्या नाराजीचा विस्फोट आहे. आत्मदहनाचा प्रयत्न हा तर अत्यंत टोकाचा इशारा आहे. तो सांगतो की कार्यकर्त्यांना आपलं म्हणणं ऐकलं जात नाही, ही भावना किती तीव्र झाली आहे. महिला कार्यकर्त्यांचा आक्रोश तर या असंतोषाला मानवी चेहरा देतो. वर्षानुवर्षे काम करूनही न्याय न मिळाल्याची वेदना त्यांच्या डोळ्यातून ओसंडून वाहत होती. आता खरा राजकीय प्रश्न पुढे येतो, याचा परिणाम काय होणार? इतका रोष असताना आपल्या प्रभागात भाजपचा उमेदवार असला तरी कार्यकर्ते मनापासून प्रचार करतील का, की ही नाराजी शांतपणे पण प्रभावीपणे मतदारावर परिणाम करेल? स्थानिक निवडणुकीत कार्यकर्त्यांचा उत्साह हा निर्णायक घटक असतो. बूथ मॅनेजमेंट, मतदारांपर्यंत पोहोचणं, शेवटच्या टप्प्यातील मेहनत हे सगळं कार्यकर्त्यांवरच अवलंबून असतं. जर इथे दुरावा निर्माण झाला तर त्याचा थेट फटका पक्षाला बसू शकतो. दुसरीकडे विरोधकांसाठी ही संधी आहे. असंतुष्ट कार्यकर्ते अपक्ष उमेदवारांकडे वळतील का, की विरोधी पक्ष ही नाराजी आपल्या फायद्यासाठी वापरतील? छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरात जिथे मतांचं विभाजन निर्णायक ठरू शकतं, तिथे अंतर्गत नाराजी म्हणजे राजकीय सोन्याची संधी ठरू शकते. भाजपाने गेल्या काही वर्षात जो जम बसवला आहे तो एका निवडणुकीत डळमळीत होऊ शकतो, हा धोका आता स्पष्ट दिसतोय. म्हणूनच हा प्रश्न केवळ तिकीट वाटपापुरता मर्यादित नाही, हा प्रश्न आहे संघटन आणि नेतृत्व यांच्यातील समन्वयाचा. कार्यकर्त्यांना तयारीचे आदेश दिले गेले, मेहनत घेतली गेली, पण निर्णयाच्या टप्प्यावर त्यांना डावललं गेलं. अशी भावना जर कायम राहिली तर ती दीर्घकालीन ठरते आणि स्थानिक राजकारणात अशा भावना सहज विसरल्या जात नाहीत. तर आता प्रश्न असा आहे की भाजप या अंतर्गत नाराजीवर वेळेत तोडगा काढणार का, की हीच नाराजी मतदानाच्या दिवशी वेगळ्या पद्धतीने व्यक्त होणार? 10 वर्षांची मेहनत एका निर्णयामुळे वाया जाणार की नेतृत्व शेवटच्या क्षणी संघटना सावरणार? छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात पुढचा डाव कुणाचा ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.